नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. हिवाळ्यामधील टोमॅटो लागवड या संदर्भातली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. लागवड कशा पद्धतीने केली गेली पाहिजेत आणि हिवाळ्यामध्ये म्हणजे थंडी असताना साधारण नोव्हेंबरपासून ते पंधरा डिसेंबरपर्यंत ज्या टोमॅटो लागवड केली जाते त्या प्लॉटांची, त्याच्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे फुटवा कसा निघेल आणि चांगल्या प्रकारे दर्जेदार प्लॉट कसा तयार होईल या संदर्भातल्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही मुद्दे बघणार आहोत. सर्वप्रथम लागवडीच्या पूर्वी ज्या ठिकाणी ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला टोमॅटो लागवड करायची त्याची पूर्व मशागत करून घेणं खूप गरजेची आहे. पहिले त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या जागेमध्ये कोणतं पीक घेतलेले त्यानुसार त्या पिकाच्या काढणीनंतर दुसरं पीक काढणीपर्यंतचा जो मधला जो कालावधी किंवा जमिनीचा विश्रांती काळ म्हणतो आपण, तो जर व्यवस्थित जर असला तर पुढच्या पिकाला चांगल्या प्रकारे जमीन आपल्याला साथ देते. हे तितपत खरं आहे आणि वास्तव सत्य आहे. त्याकरिता साधारण पहिले पीक काढल्यानंतर तुम्ही जे पहिले पीक केलेले असेल ते पीक काढल्यानंतर मिनिमम तरी एक महिना जमीन ही पूर्णतः चांगल्या प्रकारे मशागत करून दुसऱ्या पिकाची लागवड करणं हे अत्यावश्यक आहे. त्यानंतरचा मुद्दा येतो आपल्याला जमिनीची मशागत झाल्यानंतर चांगल्या प्रकारे बेड तयार करून घ्यायचं आहे. आता हे टोमॅटो लागवड करायची, टोमॅटो लागवड करण्याकरता साधारण चार फुटाची सरी पाडून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये स्प्रेइंग सिस्टम असेल, फुटवा असेल, त्याची बांधणी किंवा आतमध्ये हवा खेळती चांगल्या प्रकारे राहील. परिणामी आपल्याला त्याच्यावरती रोगावरती कंट्रोल मिळवण्यासाठी सोपं जाणार आहे. कारण हिवाळी लागवडीमध्ये दवाचं प्रमाण सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये पडत असतं. परिणामी तिथं आपल्याला कव्हरेज असेल किंवा पानांचं आरोग्य किंवा झाडाचं आरोग्य चांगल्या प्रकारे टिकवण्यासाठी आपल्याला हा स्पेसमधला खूप गरजेचा आहे. त्याच्यानंतर बोध पाडल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती बेसल डोस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बेसल डोस टाकत असताना शेणखत जर उपलब्ध असेल तर शेणखत आपल्याला किमान एकरी चार ट्रॉल्या शेणखत पडणं गरजेचं आहे. ते शेणखत टाकण्यापूर्वी आपल्याला खाली बेसल डोस टाकायचा आहे. मिक्स मायक्रोन्यूट्रन तो डोस आपल्याला खाली टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं अठराशे चाळीस एकरी शंभर किलो या पद्धतीनं आपल्याला बोधवरती टाकायचं आहे. सल्फर पावडर टाकायचं आहे एकरी शंभर किलो. त्याचबरोबर आपल्याला निंबुळी पेंड त्याच्यासोबत घ्यायचे ऐंशी ते शंभर किलो एकरी आपल्याला निंबुळी पेंड या बोधावरती टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पेपर टाकल्यानंतर आपल्याला सहा दिवस टोमॅटो लागवड त्याच्यावरती करायची नाही. किमान त्या पिरियडमध्ये जर पाऊस जर नसेल, चांगल्या प्रकारे जमीन कोरडी असेल, तिथं दोन दिवस कंटिन्यू चांगल्या प्रकारे पाणी देऊन घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर पाणी दिल्यानंतर साधारण आपल्याला चौथ्या दिवशी आपल्याला टोमॅटो लागवड करायची. टोमॅटो लागवड झाल्यानंतर साधारण पहिली ड्रिंचिंग जी येते, पहिली ड्रिंचिंग आपल्याला साधारण चौथ्या दिवशी करायची. पहिल्या ड्रिंचिंगमध्ये आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे ह्युमिक ॲसिड लिटरला चार ग्रॅम, त्याच्यानंतर मायक्रोरायझा घ्यायचं झिरो पॉईंट झिरो तीन ग्रॅम हे प्रति लिटर पाण्याला घेऊन आपल्याला पहिली आळवणी, ती ड्रिंचिंग आळवणी आपल्याला या झाडांना करायची. त्याच्यानंतर आपल्याला दुसरी जी आळवणी किंवा ती ड्रिंचिंग करायची ती साधारण आपल्याला चौथ्या पहिल्या ड्रिंचिंगनंतर पहिल्या आळवणीनंतर साधारण आपल्याला चौथ्या दिवशी करायची. त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस चार ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट दोन ग्रॅम, बावीस टीन दोन ग्रॅम, हे प्रति लिटर पाण्याला घेऊन आपल्याला दुसरी आळवणी या झाडांना करून घेणं गरजेचं आहे. त्या पिरियडमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे कीटकनाशकाची फवारणी करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे नीम दहा हजार पी पी असलेलं ते घ्यायचं आहे दोनशे मिली, कराटे घ्यायचं आहे दीडशे मिली आणि ॲक्ट्रा घ्यायचं आहे पन्नास ग्रॅम. हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन ही चांगल्या प्रकारे फवारणी करून घेणं गरजेचं आहे. चांगल्या प्रकारे फुटवा आणि त्याचबरोबर चांगल्या प्रकारे तजेलदार झाड होण्यासाठी किंवा फुटवा चांगल्या प्रकारे निघण्यासाठी जितका फुटवा निघालं तितक्या प्रमाणामध्ये आपल्याला पुढे फुल संख्या असेल, कळीची संख्या असेल आणि उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला फुटवा खूप गरजेचा आहे. तो फुटवा वाढवण्यासाठी त्यासाठी आपल्याला दुसरा डोस द्यायचा आहे. बारा एकसष्ट घ्यायचं आहे चार ग्रॅम प्रति लिटर पाण्याला. त्यासोबत आपल्याला झिरो बावन्न चौतीस घ्यायचं आहे दोन ग्रॅम. त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे फुलविक ॲसिड एक ग्रॅम. हे प्रति लिटर पाण्याला घेऊन आपल्याला त्या झाडाला तिसरी आळवणी ड्रिंचिंग आपल्याला करून घेणं गरजेचे आहे. लागवडीपासून तर साधारण पंधरा दिवसापर्यंत हे जर प्रॉपर शेड्यूल जर व्यवस्थित वापरलं तर फुटवा चांगल्या प्रकारे चालू होतो. ज्यावेळेस तुमचं प्रॉपर काम चालतं किंवा प्रॉपर शेड्यूल जेव्हा तुम्ही प्रॉपर वापर करता त्यावेळेस पंधरा दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे फुटवाचे लक्षण आपल्याला बघायला मिळतात. त्याकरता लागवडीपासून साधारण वीस ते पंचवीस दिवसापर्यंत फुटव्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे कसं शेड्यूल फॉलो करता येईल किंवा चांगल्या प्रकारे न्यूट्रिशन कसं उपलब्ध करून देता येईल त्या संदर्भामध्ये जर चांगल्या प्रकारे काम चाललं तर आपल्याला प्राथमिक अवस्थेमध्ये जे फुटव्याचे जे लक्षणं असतात किंवा फुटव्याची जी अपेक्षा असते ते त्या आपल्याला वीस दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे फुटवा करून घेणं खूप फायदेशीर असणार आहे. त्यामध्ये आपल्याला थंडीच्या काळामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन अतिशय काटेकोर करणं गरजेचं आहे, कारण थंडीच्या वातावरणामध्ये झाडांना अन्नद्रव्यांची उपलब्धता चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपल्याला हे चांगल्या प्रकारे काम करून घेणं गरजेचं आहे. बाकी त्याच्यानंतर चांगल्या प्रकारे फुटवा आणि त्या फुटव्यांमधून आपल्याला फुलकळी कशा पद्धतीने चांगल्या प्रकारे डेव्हलप करता येईल ते आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा आणि काही शंका असल्यास त्या कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, जेणेकरून त्या शंकेचं निरसन आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.